एवढंच नाही तर त्या घरातली सगळी कामं परमात्मा करीतो. असे भक्ताची घरी कामे न सांगता करी.
करी.
परमात्मा त्या घरातले सगळे काम. उदाहरण, संतश्रेष्ठ पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या बाबतीत तुम्ही पहा. सदैव नाम असल्या कारणामुळं विश्वाचा मालक नाथबाबांच्या घरी येऊन राहिला. बरं, नुसता राहिला असं नाही, मग छत्तीस वर्ष नाथ महाराजांच्या घरी भगवंतानं काम केलं. श्री एकनाथ सदनी माधवजी सर्वे काम ही करीतो, सो करे चंदन घासे गंगेचे पाणी कावडी भरितो. किती वर्ष? छत्तीस वर्ष. दहा पाच वर्ष नाही हो, छत्तीस वर्ष भगवंत नाथ महाराजांच्या घरी राबायचा, कावडीनं पाणी आणायचा, गंगेचं पाणी रांजणात ओतायचं. आजही पण षष्टीला तो रांजण भरण्याची परंपरा आहे. आजही तिथे भगवंत येतात, है का?